नमस्कार. सारंगखेडा आठवडे बाजारात चोरांचा धुमाकूळ, चोरट्यांचा बंदोबस्त करण्याची नागरिकांची मागणी. शहादा तालुक्यातील सारंगखेडा येथे दर रविवारी भरणाऱ्या आठवडे बाजारात चोरीच्या घटनांमध्ये सतत वाढ होताना दिसत आहे. त्यामुळे परिसरातून येणारे ग्रामस्थ चांगलेच हैराण झाले असून चोरट्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. सारंगखेडा येथे दर रविवारी भरणाऱ्या आठवडे बाजारात पुरावत, कवठळ, बिलाडी, बामखेडा, कोठली, टेंबा, देऊर, खैरवे, कळंबू, कुकावल, टाकरखेडा, आराडे, वर्धे, चवर्धे, अनरद, पुसनद आदी गावातून नागरिक खरेदीसाठी येतात. पंचक्रोशीतील शेतकरी ताजा भाजीपाला घेऊन येत असल्याने या ठिकाणी भाजीपाला घेण्यासाठी गर्दी उसळते. सोबतच मूलभूत गरजेच्या वस्तू, किराणा, कटलरी यांची दुकानेही थाटली जातात. दरम्यान गर्दीचा फायदा उचलत चोरटे बाजारात येणाऱ्या नागरिकांच्या खिशातून पाकिटे आणि मोबाईल चोरी करून नेत आहेत. सातत्याने या घटना घडत असल्याने नागरिक चांगलेच हैराण झाले आहेत. आठवडे बाजारातील चोरीसह पाण्याची मोटार, दुचाकी चोरीच्या घटना, ठिबक नळ्यांसह केबल चोरीचे प्रकार वाढले आहेत. सारंगखेडा येथील वाघेश्वरी माता मंदिराची दानपेटी चोरांनी फोडली होती. साईबाबा मंदिराची दानपेटी, टेंबा बुद्रुक येथील मोठी धाडसी घरफोडी, वडाळी येथील घरफोडी अशा घटना ताज्या असतानाच रविवारी आठवडे बाजारात चोरीचे प्रकार घडले आहेत. दिनांक 2 फेब्रुवारी वार रविवारी रोजी कळंबो येथील रहिवासी लक्ष्मण देवराम बोरसे यांच्या जवळपास 20,000 रुपये किमतीचा मोबाईल चोरट्याने खिशातून काढून पोबारा केला आहे. आठवडे बाजारात आतापर्यंत अनेक मोबाईल व पाकिटे चोरीच्या घटना घडल्या आहेत. याकडे सारंगखेडा पोलीस ठाण्याच्या पथकाने लक्ष देत कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. अशा चोरट्यांमुळे व्यावसायिकही आता भयभीत झाले आहेत. वारंवार होणाऱ्या चोऱ्या लक्षात घेता सारंगखेडा पोलिसांच्या चोरांवर धाक उरला नाही असेच म्हणावे लागेल. सात साठी नितीन चावडे, शहादा.